मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो. चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. मोठी अप्रतिम भेट, सर्व पेन्शनधारकांना सरकारने दिल्या सात मोठ्या khushkhber, जाणून घ्या माहिती सविस्तर. या संदर्भामध्ये आपण माहिती पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे शीर्षक आहे, सरकारकडून व न्यायालयाकडून पेन्शनधारकांना दिल्या महत्त्वपूर्ण सात अप्रतिम भेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारकडून व न्यायालयाकडून मिळाल्या अप्रतिम भेटी, सर्व पेन्शनधारकांना khushkhber देणारी बातमी. आता सर्व पेन्शनधारकांना सात मोठे दिलासादायक लाभ प्राप्त होणार. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. संपूर्ण बातमीचे न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. सर्व पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना शासनाने दिली सात मोठी khushkhber, मिळाल्या अप्रतिम भेट. या संदर्भात सविस्तर स्पष्टीकरण चला पाहूया. मित्रांनो, तुम्ही सरकारी कर्मचारी होता आणि आता निवृत्त झालात का? तुमच्या घरात पेन्शनर किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत का? तर अत्यंत महत्वाची ही आहे तुमच्यासाठी. उच्च न्यायालयाकडून पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणाऱ्या बातम्या पुढे आल्या आहेत. त्यासोबत केंद्र सरकारने मासिक pension बाबत अनेक नियम बदलले आहेत. मग चला जाणून घेऊया कोणत्या सात मोठ्या आनंदाच्या बातम्या पेन्शनधारकांना आणि ज्येष्ठ नागरिकांना मिळाल्या आहेत. या सर्वांची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. सात बातम्या. बातमी क्रमांक एक, ज्येष्ठ नागरिक वय पासष्ट वर्षावरील लोकांसाठी ही सुविधा. आता पॉलिसी खरेदी करू शकतात. तुम्ही पेन्शनधारक किंवा ज्येष्ठ नागरिक असाल तर तुमच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. आता यात कोणत्याही वयाची व्यक्ती आरोग्य विमा पॉलिसी घेऊ शकतात. यासाठी मर्यादा यापूर्वी पासष्ट वर्ष होती, आता ही मर्यादा काढून टाकण्यात आली आहे आणि I R D A I ची आरोग्य विमा खरेदी करण्याची नियमामध्ये मोठा बदल केला आहे. आता पासष्ट वर्षावरील लोक ही आरोग्य विमा पॉलिसी घेऊ शकतात. दुसरा दिलासा आहे, निवृत्त कर्मचाऱ्यांना उच्च न्यायालयाचा मोठा दिलासा. पेन्शनधारकांना यापुढे वर्षानुवर्ष प्रलंबित खटल्यांसाठी आता न्यायालयात जावे लागणार नाही. उच्च न्यायालयाने आदेश दिले आहे की आता निवृत्ती व pension च्या संबंधित सर्व खटल्यांची सुनावणी दररोज होणार आहे आणि त्यासाठी ह्या खटल्यांचे निरसन रोज किंवा निपटारा रोज करण्यात येणार आहे आणि उच्च न्यायालयात pension संबंधात असणाऱ्या सर्व बाबतीतली खटले दररोज पुढे येणार आहे न्यायाधीशाच्या. आणि अशा प्रकारे उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती न्यायाधीश गुरप्रीत सिंग यांनी हा आदेश जारी केला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी अलाहाबाद उच्च न्यायालयाकडून मोठी बातमी आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाने पेन्शनधारकांना दिलासा देणारा ही आदेश दिला आहे. चुकीच्या पगार पेमेंटच्या आधारे ग्रॅज्युइटी कपात केलेली रक्कम सहा टक्के व्याजास व्याजासह परत करावी अशा प्रकारचा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या आधारे हा आदेश देण्यात आला आहे आणि महिन्याभरात त्याची अंमलबजावणी करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. तीन, हिमालय उच्च न्यायालयाची भेट सॉरी हिमाचल उच्च न्यायालयाची भेट. हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाने दोन हजार सोळा पासून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वाढीव सुधारित वेतन श्रेणीचा लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. दोन हजार सोळा ते बावीस या दरम्यान सेवानिवृत्त झालेले सर्व कर्मचारी आता त्यांना त्यांचे लाभ मिळणार आहे आणि असा निर्णय न्यायाधीश ज्योत्स्ना दुआ यांनी केला आहे आणि दिला आहे. चार, ज्येष्ठ नागरिकांना E E P F O चा मोठा बदल. ई पी एफ खातेधारकांना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने दिला दिलासा. आता खातेदारांना स्वतः किंवा त्याच्या अवलंबितांना उपचारासाठी खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा वाढवण्यात आली असून एक लाख रुपयापर्यंत पैसे आता काढू शकतात. यापूर्वी ही मर्यादा फक्त पन्नास हजार रुपये होते, ती मर्यादा आता वाढून एक लाख रुपये करण्यात आली आहे आणि हा बदल सोळा एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू झाला आहे आणि तेव्हापासून एक लाख रुपये तुम्हाला खात्यातून काढता येईल. पाचवा महत्वाचा लाभ, लाभार्थ्यासाठी महत्वाची बातमी. केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेच्या लाभार्थ्यासाठी एक महत्वपूर्ण अपडेट आले आहे. आभा I D बनवण्याची पद्धत आता वाढवली आहे, मुदत वाढवली आहे. जे आभा I डीचं कार्ड असतं आणि जे आधार कार्डासारखंच आभा नावाचं कार्ड आहे, या कार्डाला तुम्हाला सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदत होती, परंतु आभा I D आणि नंबर मिळावा लागत होता आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत असणारी मुदत C G S I D Abha I D नंबरशी लिंक करणे आवश्यक आहे आणि ही मर्यादा आता मुदत वाढवण्यात आली आहे आणि त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे. सहा ज्येष्ठ नागरिक व ज्येष्ठ नागरिकांसाठी एच डी एफ सी बँकेची भेट. H D F C bank ज्येष्ठ नागरिकांना अतिरिक्त झिरो पॉईंट पन्नास टक्के व्याज देत आहे. ज्येष्ठ नागरिक एफ डी मध्ये आता गुंतवणूक करू शकतात. H D F C bank मध्ये पाच वर्षासाठी सुद्धा एफ डी उपलब्ध आहे. तसेच एक दिवसापासून ते दहा वर्षापर्यंत बँकवर सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के व्याज व्याज देते. सातवी आणि शेवटची अत्यंत महत्वाची बातमी, पेन्शनधारकांना पेन्शनच्या संदर्भात चांगली बातमी. निवृत्त वेतनासह महागाई भत्ता दिला जाईल. पेन्शनधारकांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यावर ज्यांना थकबाकी मिळाली नाही त्यांना त्यांच्या जून महिन्याच्या पेन्शनसह दिले जाईल. बँकेतून pension घेणाऱ्यांची पेन्शनची तारीख आता पंचवीस तारीख पर्यंत त्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहे. पेन्शनधारकांचे pension त्यांच्या खात्यात प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या तीस तारखेपर्यंत खात्यात जमा करण्यात यावे असे आदेश शासनाने दिले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.